मी आज आलेली जम्मूमध्ये Raghunath temple आहे, रघुनाथजीचं मंदिर आहे आणि इथं जे मेन मंदिर आहे ते हे आहे. मध्ये आहे शाळीग्राम आणि दोन मूर्त्या आहेत. तर इतक्या छान प्रसन्न मूर्त्या आहेत. मंदिर खूप सुंदर आहे, मोठा परिसर आहे, आजूबाजूला सुद्धा खूप छान छान छोटे छोटे मंदिर आहेत. आणि मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे, इथं ठाकूरजी पिंडी स्वरूपात पूजले जातात. ते कसे ते तुम्हाला पुढे दाखवेनच मंदिरामध्ये. आणि अशी छोटी छोटी मंदिरं प्रत्येक परिसरामध्ये तुम्हाला आजूबाजूला दिसतीलच. आणि मेन मंदिर जे आहे ते रघुनाथजीचं आहे.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
चला चला. आता सकाळचे 10 वाजले आणि आम्ही katra रेल्वे स्टेशन निघालो जम्मूला.
चलो फायनली ट्रेन मिली गया.
आम्हाला ॲक्च्युली उठायला वेळ झाला होता, काल खूप थकलो होतो त्याच्यामुळं. आणि पटकन आम्ही तयार झालो, चेकआउट केलं आणि स्टेशनला आलो. रिक्षा पकडली पटकन आणि आलो. आणि खरं सांगते, अक्षरशः पळता पळता ट्रेन पकडली आहे. त्याच्यामुळं मग पहिले काही मला शूट करताच आलं नाही. तर आता मी बसले katra रेल्वे स्टेशनहून जम्मूला जाण्यासाठी ट्रेनमध्ये. तर तिथून पुढं पुढं सांगते.
कुठले?
आम्ही आता उतरले Jammu रेल्वे स्टेशनवरती आणि साहेब सामान जमा करायला गेलेत MCO मध्ये आणि तिथं सामान जमा करून मग आम्ही जम्मूमध्ये थोडंसं फिरणार आहोत. जम्मूचं जे ड्रायफ्रूट मार्केट आहे ते बघणार आहोत. तर त्यासाठी प्रेम आणि त्याचे पप्पा दोघंजण सामान जमा करायला MCO मध्ये गेलेत. आणि त्यानंतर माझी एक खूप चांगली आणि खूप जुनी मैत्रीण आहे, ती सुद्धा मला भेटायला येणार आहे. या आहेत माझी मैत्रीण सरोजताई. तर या मला भेटायला अखनूरवरून आल्या होत्या. अखनूर सेक्टरला राहतात त्या आणि तिथून त्या आलेल्या होत्या मला भेटण्यासाठी. काल मी त्यांना सहज मेसेज केला की ताई तुम्ही कुठे आहात, तर त्या म्हटल्या नाही मी अखनूरला आहे, जम्मूला मी तुम्हाला भेटायला येऊ शकते, नाही तर तुम्ही सर्वजण या माझ्या घरी. पण मग ते आमचं जाणं शक्य नव्हतं. मग त्याच म्हटल्या नाही मीच येते तुम्हाला भेटायला. तर त्या स्टेशनवरती भेटायला आल्या. त्यांची मैत्रीण सुद्धा त्यांच्या बरोबर होती आणि ते स्वतः ड्राईव्ह करून आल्या आणि आमच्या सर्वांसाठी 2 दिवस पुरेल इतकं जेवण घेऊन आल्या. म्हणजे चपाती, भाज्या 3 प्रकारच्या होत्या, लोणचं, चटणी, शेंगदाण्याची, लसणाची, अशा सर्व प्रकारे त्यांनी स्वयंपाक करून घेऊन आल्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे महाराष्ट्रीयन म्हटल्यानंतर घरचं चपाती भाजी असल्याशिवाय पोट भरत नाही, तर त्यांनी सगळा स्वयंपाक करून घेऊन आल्या. इतक्या लांबून त्या मला भेटण्यासाठी आल्या. आम्ही बरेलीमध्ये एकत्र होतो. आमचं युनिट ज्यावेळेस बरेलीमध्ये होते त्यावेळेस त्या आम्ही एकत्र होतो. एक 3-4 वर्ष आम्ही एकत्र होतो आणि मग तेव्हापासून त्या दुसऱ्या युनिटमध्ये पोस्टिंग केलेल्या होत्या आणि आम्ही <laughs> दुसऱ्या युनिटमध्ये, त्यामुळे आम्हाला जमलंच नाही भेटणं, पण आता भेटतोय.
तुम्हाला निवांत यायला काही करू नका, काय नाही, बसू आपण थोडा वेळ गप्पा मारू. हो झालं. एवढ्या धावपळ करून आला बाई उलट.
धावपळ कशाची, आपल्या माणसासाठीच ताई आहे.
होय, तसं नाही हो, मानणार नाही सगळं मला.
भरपूर सांगतात ताई.
लय मानतात हो त्या. मग मी सांगते की घराजवळच असू दे, पण मानणार माणूस लांबचा असू दे ते मानतो. घराजवळ देवाला सुद्धा कोण जात नाही मग. हा मग काय आता.
मैत्रिणी आपल्याला खूप असतात, पण त्यातलीच एखादी मैत्रीण असते ती नेहमी लक्षात राहते आणि नेहमी आपल्याला आपल्या हाकेला धावून येते. तर तशाच या सुद्धा एक आहेत. फौजमध्येच आमची मैत्री झाली, पण तरी सुद्धा एकदा फक्त मी त्यांना मेसेज केला तर त्या मेसेजवरून त्या मला इतक्या लांबून भेटायला आल्या. खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की ड्राईव्ह करून स्वतः आल्या, स्वतःच्या मैत्रिणीला सुद्धा दुसऱ्या घेऊन आल्या आणि इतका स्वयंपाक वगैरे करून इतक्या आपुलकीनं त्या मला घरी या म्हणत होत्या, पण मला ते घरी जाणं शक्य नव्हतं, तर त्या स्वतः इतक्या लांबून आल्या. खरंच सांगते की फौजमध्ये राहिल्याने अशा काही गोष्टी मिळतात त्या तुमच्या आयुष्यभर स्मरणात राहतात.
घ्यायला पण नाही आलं. हॅलो, घेऊन घरात एकटी आले, साहेब पण नाही.
आता आम्ही चाललोय जम्मूच्या रघुनाथ मार्केटमध्ये, जिथे ड्रायफ्रुट्स वगैरे चांगले मिळतात, शॉल वगैरे पण चांगले मिळतात. तर आम्हाला ताईंनी सांगितलं की इथं ह्या मार्केटमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर ड्रायफ्रूट वगैरे घ्या आणि तुमच्याकडे वेळ आहे तर खरेदी वगैरे नक्की करून या, शॉपिंग करून या. तर आम्ही चाललोय, तर चला माझ्यासोबत.
फायनान्शियल इयर 2024 मध्ये कपला केलेला आहे त्यांनी बायजूचा.
Raghunath market हे Jammu रेल्वे स्टेशन पासून 6 ते 7 किलोमीटर दूर आहे आणि हे एक प्रसिद्ध मार्केट आहे.
आम्ही आलो शॉपिंग करायला.
Raghunath market, Raghunath market.
हा, Raghunath market.
काय लगेगा अभी?
आणि आता पहिले आम्ही जाणार रघुनाथ मंदिरमध्ये आणि तिथलं दर्शन घेऊन मग शॉपिंग करणार आहोत.
मंदिरामध्ये जाताना बॅग वगैरे सगळ्या जमा कराव्या लागतात. बॅग जमा केल्यानंतर व्यवस्थित ते चेक करतात आपल्याला आणि मग तिथून आपल्याला मंदिराच्या आतमध्ये सोडतात. सिक्युरिटी तर खूप आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्यांनी चेक केल्यानंतर मग ते आपल्याला मंदिरात सोडतात.
आतमध्ये किती मंदिर आहे? आतमध्ये मंदिर भरपूर. मी आज आलेली आहे रघुनाथ टेम्पलमध्ये, जे जम्मूमध्ये आहे. तर जम्मूमध्ये हे रघुनाथ टेम्पल खूप प्रसिद्ध आहे आणि इथलं तुम्हाला मंदिर मी दाखवते. खूप सुंदर आहे. सर्वात महत्त्वाचं, मंदिराचा परिसर फार मोठा आहे. मंदिराच्या आजूबाजूला जे मुख्य मंदिर आहे, मंदिराच्या आजूबाजूला मोठी मोठी म्हणजे छोटे छोटे टेम्पल आहेत आणि त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की पिंडीरूपात ठाकूरजी पूजले जातात. पिंडीरूपात श्रीकृष्णाचं पूजन केलं जातं. तर त्या पिंडीरूप काय आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मंदिर जे आहे ते मेन मंदिर रघुनाथ टेम्पल म्हणून आहे. रघुनाथजी शाळीग्राम त्यांची मूर्ती आणि त्यांच्या बाजूला दोन्ही मूर्त्या आहेत, त्या तुम्ही आधी बघून घ्या. खूप छान मूर्त्या आहेत, मूर्त्या छान आहेत, प्रसन्न आहेत आणि मंदिरातलं जे वातावरण आहे ते सुद्धा.
मला आतमध्ये महामायाजी भेटली होती.
आणि महत्त्वाचं म्हणजे मंदिरामध्ये सिक्युरिटीसुद्धा खूप आहे.
मला आतमध्ये महामायाजी भेटली होती.
भेटली होती महामाया, पाया पडलीस? ओके चला. आणि
तुम्हाला
हां, दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे.
आणि इथं ना ठाकूरजी पिंडीच्या रूपात विराजमान आहेत, भगवान श्रीकृष्ण असं लिहिलेलं आहे. आणि अशा ह्या ज्या पायऱ्या आहेत, पायऱ्यांमध्ये सगळ्या पिंडी बनवलेल्या आहेत आणि ह्या प्रत्येक ठिकाणी बघायला मिळतात इथं. आणि मंदिराच्या आतमध्येच आहेत या, बऱ्याच ठिकाणी अशा ह्या पिंडी आहे बघा. या साईडला सुद्धा अशा ह्या पिंडी ज्या आहेत छोट्या छोट्या रूपात विराजमान आहेत आणि त्यांची पूजा अर्चा पण केलेली आहे. आणि तुम्हाला ते पलीकडच्या साईडला पण दिसत असेल बघा, आणि त्याच्याही पलीकडे बघा, खूप म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथं ना पिंडीच्या रूपामध्ये ठाकूरजी विराजमान आहेत अशा पद्धतीने इथं लिहिलेले आहेत. याचं काय वैशिष्ट्य आहे हे मला अजून तरी काही माहीत नाही आहे. हे बघा या साईडला सुद्धा हे बघ, हे श्रीकृष्णाचं विराट स्वरूप. जी जी. आणि हा जो मंदिराचा परिसर आहे तो खूप मोठा आहे. मंदिराच्या मधोमध जे आहे ते मेन मंदिर आहे आणि चारही बाजूला छोटी छोटी मंदिरे आहेत आणि त्यांचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे इथं. आणि जागा पण भरपूर मोठा आहे, म्हणजे परिसर खूप आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना स्वच्छता आणि <laughs> सेक्युरिटीसुद्धा खूप आहे इथं. इथं हे जे मंदिर आहे या मंदिरात भगवान दत्तात्रयांची मूर्ती आहे आणि हे बघा, ही भगवान दत्तात्रयांची मूर्ती इथं स्थापित आहे आणि ही साईबाबांची. मी सध्या फिरतीये Raghunath market Jammu मध्ये आणि इथं ड्रायफ्रूट तर घेऊन झाले आणि शॉल बघते मी आणि तुम्हाला दाखवते कपड्यांच्या खूप व्हरायटी आहेत, शॉल, स्वेटर आणि बऱ्याच काही वस्तू आहेत ते तुम्हाला दाखवते. ह्या मार्केटमध्ये मी काय घेईल ते तुमच्याशी शेअर नक्की करेल.
लेडीज स्वेटर 200 रुपए में, जेंट्स स्वेटर 200 रुपए में, 250 के दो शाल देखो इधर।
तर बघूया इथं काय आहे ते.
या दुकानामधून मी शॉल घेतल्या, 2 शॉल घेतलेले आहेत मी आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, त्याचा कपडा वगैरे चांगला आहे आणि मला आवडला. मग मी इथून 2 शॉल घेतलेत. तुम्हाला दाखवेनच मी जम्मूमधून काय काय शॉपिंग केली ते.
हो मग इथं मी आले होते ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये आणि हे बघा इथं बदाम, अक्रोड आणि हे इथं बदामाच्या आणि अक्रोडच्या भरपूर प्रकारचे आहेत. घेईल तसे आहेत बघा. इथं 550 रुपये आहे किलो, इथं 400 रुपये आहे, इथं 450 आहे, अशा पद्धतीनं. आणि हे ड्राय ॲपल आहेत, हे बघा तुम्हाला दिसत असतील, हे ड्राय ॲपल आहेत. भैया ये ब्लॅक वाला क्या है? हाँ जी भैया जी, ये ब्लॅक वाला क्या है? आणि हे इथं
ब्लॅकबेरी आहे.
कुठं लिहिले?
बघूनच कळतंय.
हा का, बरं. आणि इथं बऱ्याच प्रकारचे हे बघा सगळं ड्रायफ्रूटचं हे दुकान आहे. आणि मी जे घेतलेलं आहे तर हे बघा दाखव, हे याच्यामध्ये हे सगळे मी अक्रोड घेतलेले आहेत घरी घेऊन जायला. आणि हे अक्रोड घेण्यासाठी मी स्पेशली या मार्केटमध्ये आले होते. तर हे अक्रोड घेऊन मी आता घरी जाणार आहे. थोडंसं म्हणतात ना, थोडी शॉपिंग करून मग आता घरीच जाणार आहे. अच्छा, ते ब्लॅकबेरी होय, टाकत असेल कशात तरी ना. आणि व्यवस्थित दिलेलं आहे त्यांनी, व्यवस्थित जुळवून म्हणतात ना, रेट वगैरे पण व्यवस्थित लावून दिले, त्याच्यामुळं आली मी इथं.
स्टोरचं नाव वाव सांग.
स्टोर का नाम क्या भैया? नाम क्या? तर दुकानाचं नाव आहे दर्शन जनरल स्टोअर. आणि खरं सांगू का, तर इथली जी अक्रोड आहे ना, मी <laughs> इतके आम्हाला तरी फोडून फोडून दाखवले, ते आम्ही खाल्ले. आणि म्हणजे खरंच खूप छान आहे. जे पण आहे इथलं व्हरायटी भरपूर आहे. ते आल्यानंतर जर तुम्ही इथे याल तर नक्की या, विजिट करा. <laughs>
हाँ, ऐसे थोड़ा उधर जाके देखना, ये दुपट्टा लेके जब ये स्टिचिंग होगा ना, ये बहुत प्यारा सूट बनना कश्मीरी।
इसीलिए बता रही हूँ कि आप सही हो तो
मैं चाहता हूँ आप लेके जाएं, अब दोबारा भी आए।
अगर आप सही हो तो लेके जाऊंगी, नहीं तो फिर ऐसे ही जाएंगे।
नहीं नहीं, देना ही है। नहीं, हमने तो देने के लिए रखा है कोई भी चीज।
या दुकानामध्ये स्वेटर वगैरे सुद्धा रिझनेबल रेटमध्ये मिळत होते. तर मी इथं चेक करत होते की मला आवडतात का एखादा बघूयात म्हणून. तर फ्रेंड्स, शॉपिंग करून आम्ही चाललो आता Jammu रेल्वे स्टेशनला आणि तिथून आमची ट्रेन आहे, मग त्या ट्रेनने आम्ही परत जाणार आहोत पुण्याला. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचूनच मला खूप उत्साह येतो दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज कमेंट करत चला. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.